संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशातही भोंग्यांचे राजकारण चांगलेच तापत आहे. प्रत्येक राजकीय पक्ष भोंग्यांचे राजकारण करून आपला स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करीत असल्याचे चित्र सध्या बघायला मिळत असताना मात्र सिन्नर शहरात महामित्र परिवाराने हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये सामाजिक सलोखा कसा एकत्र आहे याचे दर्शन घडवत जातीपातीचे राजकारण करणाऱ्या नेत्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातले आहे. मंगळवार दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थी व पवित्र रमजान महिन्यातील इफ्तार पार्टीत खजूरसह मोदक वाटप करण्यात आले. चतुर्थीला चंद्रदर्शनानंतर उपवास सोडला जातो, तसेच रमजान पर्वात चंद्रदर्शन करून रोजा सोडला जातो. जर चतुर्थीला चंद्र आणि ईद का चांद दोन्ही एकच आहे तर त्यात हे मनुष्य प्राणी बदल का करते, हा खरा प्रश्न निर्माण होतो. काही राजकीय मंडळी यात आपला स्वार्थ साधून डोळ्यावर भगवा हिरव्या रंगाचा चष्मा चढवून युवा वर्गाची माथी फिरवण्याचे काम करीत असताना सिन्नर शहरातील महामित्र परिवाराने मंगळवार दिनांक एकोणावीस एप्रिल रोजीच्या अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी छत्रपती संभाजी महाराज चौकात सायंकाळी खजूर मोदक साथ में एकात्मता बढ़ाएंगे विश्व में असा नारा देत इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते. चतुर्थी म्हणजे पहाटेपासून उपवास करणे व सायंकाळी चंद्रदर्शनानंतर तो उपवास सोडणे. तसेच रोजा म्हणजे पहाटेपासून ते सूर्यास्तापर्यंत अन्नपाणी सोडणे नव्हे, रोजा डोळ्यांचा, जिव्हेचा, कानांचा आणि हातापायांचा सुद्धा असतो. अर्थात रोजा ठेवणाऱ्या व्यक्तींमध्ये सर्वांगीण परिवर्तन हाच रोजाचा मुख्य उद्देश आहे. त्याचे पाहणे, बोलणे, चालणे, ऐकणे व वागणे बदलावे, आदर्श व्हावे यासाठी रोजा असतो. तसेच गुण चतुर्थीचा उपवास धरणाऱ्या व्यक्तींमध्ये असणे गरजेचे आहे. जर दोन्ही धर्मात चंद्राला जर सर्वोच्च स्थान मिळाले आहे, पद्धत एक आहे, तर धर्माधर्मांमध्ये तेढ निर्माण करणारी ही गोष्ट का लक्षात येत नाही? आणि तीच गोष्ट लक्षात आणून देण्याकरिता व हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये सामाजिक सलोखा निर्माण करून तो टिकवून ठेवण्याहेतू महामित्र परिवाराचे दत्ता वायचळे यांनी इफ्तार पार्टीचे आयोजन करून खजूर व मोदक एकत्र आणले आणि मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न करून जातीय तेढ निर्माण करणाऱ्या तथाकथित राजकारण्यांना आपल्या कृतीतून उत्तर दिले आहे. राम रहीम एक हे, चतुर्थीचा चंद्र व ईद का चांद देखील एकच असल्याचा संदेश देण्यात आला. या प्रसंगी महामित्र दत्ता वायचळे, अभिषेक वायचळे, ऋषिकेश वायचळे, मौलाना रफिक रजा, शौकतभाई सय्यद, हाजी गुलाब सय्यद, साजिद जमीर खतीब, जमीर शब्बीर मनियार, महेंद्र सांगळे, समीर खतीब, प्रकाश भाटजिरे, योगेश मुटके, रोहिणी कुरणे, इम्रान काजी, राजेंद्र गोळेसर, मुजाहिद पटेल, हमजा शेख, दिलीप गवळी, अख्तर शेख, इरफान शेख, सदाशिव गोळेसर, इम्रान पटेल, वाल्मिक जाधव आदींसह हिंदू मुस्लिम नागरिक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
भावांनो आणि बहिणींनो, महामित्र परिवार संभाजी चौक सिन्नर सालाबाद प्रमाणे याही वर्षी चतुर्थीच्या दिवशी मोदक आणि खजूर खाएंगे साथ में और भाईचारा बढ़ाएंगे विश्व में, ही संकल्पना घेऊन आपण कार्यरत आहोत बऱ्याच वर्षापासून. आज या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे, पण चतुर्थीचा दिवस निवडलेला आहे. चतुर्थीचा चंद्र आणि ईदचा चांद जर एकच आहे तर आमच्या डोळ्यावर भगव्या रंगाची काच आणि हिरव्या रंगाची काच घालून आम्ही त्या चंद्राला देखील धर्मजाती पंथामध्ये वाटून घेतलाय. रोजा इफ्तार चालू आहे. रोजा म्हणजे सकाळीपासून संध्याकाळपर्यंत उपाशी राहणं असं नाही, एवढा अभिप्रेत नाही, पण जिभेचा रोजा, कानाचा रोजा म्हणजे जिभेनं वाईट बोलायचं नाही, कानाने वाईट ऐकायचं नाही. हातापायांचा रोजा, हातापायाने दुष्कृत्य करायचं नाही, वाईट कृत्य करायचं नाही. अशा प्रकारचा रोजा करून आज आपण एक विशिष्ट अशी वेगळ्या प्रकारची निसर्गाची शक्ती मिळवत असतो. म्हणून जगभरात मोहम्मद पैगंबर साहेबच्या आदेशानुसार कुराणच्या माध्यमातून लाखो करोडो बांधव रोजा करतात. भारताची एकात्मता आज धोक्यात आणू पाहतायत काही मंडळी. आज जरी पवित्र दिवशी आपण या ठिकाणी एकोपा एकात्मतेचा कार्यक्रम घेतला असला तरीही आपण सावध आणि सजग राहणं, जागरूक राहणं आपलं प्रत्येक भारतीयाचं बांधव आहे. पिढ्यान पिढ्याचे आमचे घरोब्याचे संबंध, अरे सुफी संत आमचे दर्गाच्या माध्यमातून गावोगाव हजारोच्या संख्येनं सुफी संतांनी आणि वारकरी संप्रदायाने हा देश एक संघ ठेवण्याचं जे काम केलेलं आहे त्याला जगात तोड नाही. म्हणून भारत हा देश सर्व जाती धर्माचा, सर्व पंथांच्या, अनेक भाषा बोलणाऱ्यांचा, अनेक पंथांचा, अशा अशा अनेक विचारांचा, विविध नटरंगी असा हा देश आहे. आणि या देशाची संस्कृती भारतीय संस्कृती म्हणून आम्हाला मान्य आहे.
चला मदीना जाऊया हो, चला मदीना जाऊया.
चला मदीना जाऊया हो, चला मदीना जाऊया. सर्व जगत जे मोठे आहे, अरे मक्का मदीना पाहूया. चला मदीना जाऊया हो, चला मदीना जाऊया. त्यांच्या हुकमाचे ताबे आहे झाड दगड आणि पक्षी पशु. त्यांच्या हुकमाचे ताबे आहे झाड दगड आणि पक्षी पशु. सूर्य परतला त्यांच्यासाठी, सूर्य परतला त्यांच्यासाठी, चंद्राचे चिरणे पाहूया. चला मदीना जाऊया हो, चला मदीना जाऊया. पवित्र पुस्तक कुरान मध्ये कौतुक त्यांचे फार महान. पवित्र पुस्तक कुरान मध्ये कौतुक त्यांचे फार महान. त्यांचेच कौतुक रफीचे सोबत, त्यांचेच कौतुक रफीचे सोबत आपण मिळून गाऊया. चला मदीना जाऊया हो, चला मदीना जाऊया.
मुस्लिम बांधवांनी मिळून रोजा अफ्तार केला आणि हा रमजानमध्ये झालेला कार्यक्रम हा एकदम उत्कृष्टपणे झाला. ह्या कामाला चांगल्या पद्धतीने करण्यासाठी माननीय वैचळे साहेब, मुटके साहेब आणि तमाम इथले जमलेले सगळे आमचे हिंदू मुस्लिम बांधव यांनी या कार्यक्रमासाठी फार परिश्रम घेतले आणि ह्या कार्यक्रमामुळे संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशामध्ये याचा संदेश जाईल की आम्ही एक एकपणो एकत्रितपणानं काही वर्षापासून सिन्नर शहरामध्ये राहत आहे आणि आमचा या शहरामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांचा खूप खूप प्रेम आहे आणि ही परंपरा आम्ही आमच्या पद्धत आमच्या सगळ्यांच्या विचाराने आम्ही ही पूर्णपणे जवळ आहे तवर आम्ही ही परंपरा चालू ठेवू आणि या सगळ्यांच्या मनामध्ये दोष भाव नाही, काही नाही. प्रत्येक सुखादुःखात धावून येणारे आमचे हिंदू भाई, मुस्लिम भाई, आम्ही यांच्यासाठी काही करू आणि ते आमच्यासाठी काही पण करणार. आम्ही आमच्यामध्ये कधी पण मतभेद पाळले नाही आणि आम्ही पुन्हा एक तुम्हाला सगळ्यांना सांगतो की हा जो कार्यक्रम झाला हा फार सुंदर आणि फार चांगला झाला. मी मनापासून या कार्यक्रमाच्या परिश्रम घेतलेल्या माणसांना माझ्या मनापासून शुभेच्छा देतो.